शिर्डीजवळील अस्तगाव माता भागात 12 ते 16 ऑक्टोबर दरम्यान भव्य दिव्य स्वरूपात शिवमहापुराण कथा संपन्न झाली. जनसेवा फाउंडेशनच्या वतीने भूतो न भविष्यती असा कथा सोहळा पार पडला. दररोज लाखो भाविकांची उपस्थिती लाभली होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या नियोजनाचे सर्वत्र कौतुक झाले. या कथेच्या परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याकरिता मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या कालावधीत किरकोळ घटना वगळता अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी पोलिसांनी बजावली आहे. गर्दीचे व्यवस्थापन, चोरीच्या घटना, भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याकरता पोलीस प्रशासनाने अहोरात्र मेहनत घेतली. एवढ्या भव्य दिव्य नियोजनाचे यशस्वीरित्या पोलीस बंदोबस्त ठेवला, त्याबद्दल जनसेवा फाउंडेशनच्या वतीने तसेच भाविकांच्या वतीने पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे.
या ठिकाणी अस्तगाव शिवारामध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी दर दिवशी खूप मोठ्या लाखोंच्या संख्येमध्ये गर्दी होती. तर त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सरांनी आम्हाला जवळजवळ म्हणजे 225 पोलीस, RCP अशा प्रकारे 250 पोलीस, जवळपास 50 अधिकारी, 6 पोलीस निरीक्षक, 3 पोलीस उपअधीक्षक आणि आमचे श्रीरामपूर झोनचे ॲडिशनल SP Wakchaure sir आणि 450 होमगार्ड अशा प्रकारे बंदोबस्त लावण्यात आलेला होता. या 5 दिवसाच्या बंदोबस्तामध्ये म्हणजे पहिला 11 तारखेचा दिवस धरला तर 6 दिवसाच्या बंदोबस्तामध्ये एकूण 23 महिला आणि 3 पुरुष हे जे चोर, जबरी चोरी, भक्त लोकांना त्रास देऊन त्यांच्याकडून सोनं जबरी चोरी करून काढून घेणे अशा प्रकारे दरोड्याची तयारी करणारे जे आहेत ते 26 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. सर्वांना अटक करण्यात आलेली आहे आणि या सर्व आरोपींची माहिती आम्ही संबंधित जे त्यांचे त्यांच्या विभागाचे पोलीस स्टेशन आहेत त्यांनाही पाठवणार आहेत आणि इथून पुढे जिथं कार्यक्रम होतील त्या पण संबंधित पोलीस स्टेशन यांना पाठवणार आहे, जेणेकरून तेथील लोकांची, तेथील नागरिकांची सुद्धा चोरी होऊ नये.
एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी, भक्त त्या ठिकाणी होते. पोलिसांना काय कसरत करावी लागली, कशा प्रकारे यशस्वीतेकडे आपला बंदोबस्त गेला, कसं काय सांगा?
माननीय पोलीस अधीक्षक सरांनी सुद्धा वारंवार सदर ठिकाणी व्हिजिट केलेली होती. आम्हाला योग्य प्रमाणात बंदोबस्त त्यांनी दिला. माननीय अपर पोलीस अधीक्षक सर वाकचौरे सरांनी सुद्धा या ठिकाणी कंटिन्यू आमच्यासोबत ते दर दिवशी होते, पाचही दिवस त्यांनी उपस्थित राहून आम्हाला सूचना केल्या. सर्वात महत्त्वाचा विषय होता की ट्रॅफिकचा प्रश्न होता आणि ट्रॅफिकच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही पिंपरी निर्मळ चौक असू द्या, चितळी रोड असू द्या, निघोज बायपास असू द्या, पुणतांबा फाटा असू द्या, असे विविध डायव्हर्जन्सचे पॉईंट लावले होते, जेणेकरून हेवी ट्रॅफिक तसेच लाईट व्हेकल्ससुद्धा कार्यक्रमाच्या ज्यावेळेस चालू असेल कार्यक्रम त्यावेळेस संबंधित रोडवर कमी येतील आणि ज्यांना फक्त कार्यक्रमाला जायचं असेल तेच लोक त्या परिसरात येतील. इतर लोकांना आपण पर्यायी मार्गाची व्यवस्था केलेली होती. आणि चोऱ्या होऊ नयेत वगैरे, तसेच नाईटला 30 ते 40 हजार महिला तिथं मुक्कामी होत्या. त्या अनुषंगाने सुद्धा जवळजवळ आम्ही 50 पोलीस म्हणजे होमगार्ड पोलीस असे 50 आणि 2 ते 3 अधिकारी असा नाईटचाही बंदोबस्त लावत होतो. त्यानंतर जे ठिकाणं असतात जिथं गर्दी होते, जेवणाचं ठिकाण असू द्या, पाणी पिण्याचं ठिकाण असू द्या, बऱ्याचशा वेळेला सकाळी आंघोळीची पण जिथं ठिकाणं असतात तिथं लोक त्यांचे कपडे साहित्य ठेवतात आणि ते आंघोळीला जातात, त्यावेळेसुद्धा चोऱ्या होण्याची शक्यता आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण बंदोबस्त लावलेला होता, जेणेकरून आपण नागरिकांचे जे आहेत त्या चोऱ्या होण्याचं प्रमाण अत्यंत कमी करू शकलो.
आगामी महाकुंभ होतोय आणि त्यापूर्वीच आपल्याला एक मोठ्या आयोजनामध्ये आपल्याला पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता, तर या महाकुंभाच्या वेळेस याचा नक्कीच फायदा होईल काय?
नक्की फायदा होईल. आमच्या सर्व स्टाफ यांनासुद्धा खूप चांगला अनुभव राहिलेला आहे या बंदोबस्ताचा. इतक्या मोठ्या गर्दीचा बंदोबस्त करणं तसं कठीण काम होतं, परंतु तो सगळ्यांनी मन लावून काम केल्यामुळे आणि वरिष्ठांनी चांगलं मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही करू शकलो. धन्यवाद.